मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नवीन नाशिक मंडळाचे नवनियुक्त उपाध्यक्ष, ज्यांचा आपण नुकताच सन्मानतर्फे सत्कार केला, त्याचप्रमाणे सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्था या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत, असे युवा नेते श्रीयुत संदीप उर्फ संजू तांबे या ठिकाणी आलेले आहेत. संजू, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये स्वागत.
नमस्कार.
गेल्या नऊ वर्षांपासून आपण सह्याद्रीच्या माध्यमातून सामाजिक काम करता. आपण स्वतःचं कार्यालय स्थापन केलंय, संस्थेचं स्थापन केलंय आणि संजू भाऊंच्या कार्यालयात कधी जा गर्दी असते, नेमके काय काय उपक्रम करता की गर्दी आपल्याकडे येते,
आपल्या कार्यालयामधून रोज सकाळी कार्यालय साडेसात ते पावणे आठला उघडतं आपलं आणि सायंकाळी त्या टायमापर्यंत चालू असतं. समाजात काम करत असताना सर्वात महत्त्वाचा जो तळागाळातला घटक आहे त्याच्यापर्यंतच जर आपण पोहोचलो नाही तर विकास साध्य होऊ शकत नाही. म्हणून आम्ही पहिलं केंद्रस्थानी जो सामान्य माणूस आहे तो समोर ठेवून काम करत असतो. त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड असेल, त्याचा अपडेट असेल, त्याचं बायोमेट्रिक अपडेट, त्याची जन्मतारखेमध्ये काही चेंजेस असतील, त्याच्या पत्त्यामध्ये काही बदल असतील, कारण भरपूर लोक स्थलांतरत असतात करत असतात कामाच्या दृष्टीने. जे तुमचं रेशन कार्ड आहे, भरपूर लोकांच्या रेशन कार्डवरती जो बारा अंकी नंबर असतो तो नसल्यामुळे त्यांना त्यांचं ऑनलाईन दिसत नाही आणि ऑनलाईन नसल्यामुळं त्यांना धान्य भेटत नाही किंवा त्यांना जे आरोग्यविषयक ज्या सवलती आहे ज्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्या त्यांना लागू होत नाही. तर या सगळ्या गोष्टी आम्ही तिथून करून देत असतो. त्याच्या पुढं आदरणीय सौ सीमाताई हिरे आमदार यांच्या माध्यमातून आम्हाला मदत भेटते की ज्या विधवा महिला आहे त्यांच्या पेन्शन चालू करण्यासाठी, काही निराधार कुटुंब आहेत त्यांच्या पेन्शन चालू करण्यासाठी, जे मुलं आहे त्यांची आई वारलेली किंवा वडील वारलेले अशा निराधार मुलांसाठी शासनाकडनं बालसंगोपन योजना राबवली जाते, जेणेकरून तिच्या माध्यमातून वर्षाला एका मुलासाठी तीस हजार रुपये शासनाकडून शिक्षणासाठी भेटतात वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत. तर ह्या ज्या गोष्टी ह्या सामान्य लोकांपर्यंत माहिती नसतात किंवा त्यांचे कागदपत्र कसे काढायचे, काय काय पाहिजे, ते कुठं जमा करायचे ह्या माहिती नसतात. ते हेलपाटे मारून मारून दमतात, त्यामुळे त्या योजनाचा लाभ घेता येत नाही त्यांना.
लाभ घेता येत नाही.
तर आम्ही ते आमच्या सगळ्या कार्यालयातून त्या नागरिकांचं जे असत ते सगळे कागदपत्र आम्ही त्यांना सबमिट करायला लावतो, पूर्ण त्याची फाईल तयार करतो, त्या सर्व फाईल आम्ही नेऊन सबमिट करतो. ती पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर ती पास होईलच या टप्प्यात आल्यानंतर एकदाच त्या नागरिकाला, ज्येष्ठ नागरिक असेल, विधवा महिला असेल किंवा अनाथ मुलं असतील, त्यांना एकदाच बोलवतो आणि ते एकदा सही करतात तिथं. त्याच्यानंतर ते आम्ही ऑनलाईन सबमिट पण करून देतो त्यांना, जेणेकरून त्यांना चक्कर मारावं लागणार नाही. दुसरी गोष्ट आहे की परिसरामध्ये खूप छोट्या मोठ्या काही अडचणी असत्या ज्या महापालिकेच्या प्रशासनाच्या संदर्भात असतात.
तर त्याच्यासाठी बी काही लोक येत असतात आमच्याकडं, त्या बी आम्ही सोडवत असतो. गेल्या वर्षी आम्ही जे आधार कार्ड कॅम्प घेतला होता कंटिन्यू चार महिने, त्यामध्ये सतराशे लोकांचे आधार कार्ड अपडेट झाले होते. चालू वर्षी सहा महिन्यामध्ये आम्ही सव्वीसशे आधार कार्ड अपडेट झालेले. नऊ मतदार आहे त्यांना मतदान नोंदणी करायची असते, त्या दृष्टीने आम्ही त्यांचे फॉर्म भरून घेतो. काही ऑनलाईन सेतू कार्यालयांमधून कामं चालतात त्यांची माहिती त्यांना देतो. उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा, तो कोणत्या योजनेमध्ये कुठं जोडायचा, आधार कार्ड कधी अपडेट करायचं, आधार कार्डचा पत्ता बदलत असताना तुम्हाला काय काय पुरावे लागतात, कारण आपले जे जुने लाईट बिल आहे त्याच्यावरती पिनकोड नंबर सगळीकडे चुकीचे आणि त्या पिनकोड नंबरवरती जेव्हा तुम्ही आधार कार्डचा पत्ता चेंज करता आणि ते आधार कार्ड घेऊन जेव्हा तुम्ही पुढे सेतू कार्यालय असेल, सायबर कॅफे असतील किंवा स्वतःच्या मोबाईलवरनं किंवा घरातील लॅपटॉपवरून ऑनलाईन तुम्ही मतदान नोंदणी करायला जाता, तर जे मतदान आहे तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे तिथं न होता त्या पिनकोड नंबरवरती जातं आणि मग आपण म्हणतो की आपले मतदान स्थलांतरित झाले. याला ज्या जुन्या का आपल्या कागदपत्रांवर तुमची गॅस पावतीचे जे पिनकोड नंबर आहे पोस्टाचे ते चुकीचे, लाईट बिलावरचे चुकीचे, अशा ठिकठिकाणी आपण जे पिनकोड नंबर आहे तर ते चुकीचे टाकल्यामुळं आज लोकांच्या ॲड्रेसवरही अडचणी निर्माण होत आहे किंवा आपला पत्रव्यवहार जो पोस्टाच्या मार्फत चालतो ते पोस्टाने ज्या आलेल्या गोष्टी आहे त्या आपल्या घरापर्यंत पोहोचायला अडचणी निर्माण होत आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही नागरिकांना देण्याचा प्रयत्न करतोय.
साधारणतः दररोज किती नागरिकांचा राबता असतो दिवसभरामध्ये?
दिवसभरात कमीत कमी तीस चाळीस लोक समस्या घेऊन येतात आणि शनिवार रविवार सकाळी आठ वाजेपासून सायंकाळपर्यंत शंभर सव्वाशे दीडशे लोक येतात. त्या दिवशी आपल्या इकडे सुट्टी असते.
अच्छा. मी असं एक बघितलंय की अगदी सातवी आठवी नववीचे मुलं मुली पण आपल्याकडे गर्दी करतात.
सगळ्यात महत्त्वाचं शाळेतले मुलं जे येत आहे ते जे येत आहे ते आधार कार्डच्या निमित्ताने येत आहे, कारण आज आधार ऑनलाईन झाल्याशिवाय दहावीच्या पण फॉर्म भरायला अडचणी येत आहे आणि भरपूर मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक झालेले आहे आणि शासनाच्या नियमाने तुम्हाला आधार कार्डला तुमचा जन्मतारीख असेल किंवा इतर काही जर बदल करायचा असेल नावात तर तो जन्म दाखला प्रिंटेडच पाहिजे. पण शासनाच्या काही दृष्टी गोष्टी लक्षात आल्या असतील त्यामुळे शासनाने त्याच्यातला तो नियम कडक केलेला आहे.
ओके. संदीप भाऊंचं फेसबुक बघा, व्हॉट्सअप बघा, कोणत्याही सोशल मीडियावर जर बघितलं तर कुठेतरी एखादं मोकळं पटांगण आहे, गवत वाढलेलं आहे आणि तिथे जे सी बीचं काम चालू आहे, त्याबाबत सांगा.
आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो तो भौगोलिकदृष्ट्या हा आजूबाजूला पांजरपोळ आणि शेती असलेला परिसर आहे, त्यामुळं आपल्या वसाहती जरी तयार झालेल्या असतील चांगल्या, परंतु त्या आजूबाजूच्या शेती किंवा पांजरपोळाच्या जमिनीमुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काटे काटेरी झुडपं असतील, गवत असेल, विविध प्रकारच्या वनस्पती, काही शेतपिकं असतील, तर त्यामधून जे साप, कीटक काही पा पाळीव प्राणी कधी कधी आता कुत्रे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे तेथील स्थानिक लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि त्या ग्राउंड जे आहे ओपन स्पेस, हे सगळ्यांचे कंपाऊंड नादुरुस्त आहे, कुठं तुटलेले, कुठं जाळ्या चोरीला गेलेले आहे. आता जे नवीन ठिकाणी प्लॉट्स आहे, ओपन प्लॉट सुटलेले, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गवत आहे, तर त्यातून कधी साप निघणं किंवा तिथं तो खूप दिवसापासून पडलेला परिसर होता म्हणून तिथं काही बाटल्या कुणी फेकलेल्या आहे, कचरा फेकलेला आहे. ज्यावेळेस तिथं लहान मुलं असतील, महिला असतील जाता त्याची इजा पोहोचते किंवा तिथून साप निघणं वगैरे, कीटक निघणं, या सगळ्या गोष्टींचा त्रास आजूबाजूच्या स्थानिकांना होतोय. त्यामुळे आपण महापालिकेच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने कधी आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती साफसफाई करून घेत असतो आणि काही छोटं गवत असेल त्याला तणनाशक पण मारून देतो.
संजूभाऊ म्हणजे सामाजिक कार्य आणि हे सर सगळं सामाजिक कार्य मराठी भाषेतच बोलायचं असेल तर घर गाडं धुंद असतो, बरोबर ना? कारण यासाठी तुम्हाला वेळ पण द्यावा लागतो, पैसा पण द्यावा लागतो, श्रम पण करावं लागतं. कारण मी पाहिलं की तुम्ही स्वतःच्या पाठीवर घेऊन तणनाशक मारताना पण पाहिलेले आहेत. तर नेमकं तुम्हाला पुढं या सगळ्या याच्यातून काय मिळवायचं आहे नेमकं,
नाही, एकंदरीत हा काही लोक राजकीयदृष्ट्या करत असतात, काही लोक व्यवसायाला कवच भेटावं म्हणून करत असतील, काही लोक छंद म्हणून करतात. मी त्याच्यातला आहे, मला छंद होता आणि माझ्या अंदाजे तुम्ही मला खूप मोठ्या प्रमाणात सन्मान न्यूजच्या माध्यमातून प्रसिद्धी दिलेली आहे. माझे तुम्ही दोन दोन पानं कामांचे खूप मोठा लेख लिहून छापलेले आहे आणि आम्ही ते आमच्या फाईलमध्ये पण लावलेले आहे की तुम्ही आम्हाला त्यावेळेस ती प्रेरणा देत होते. आमच्या पाठीवर तुम्ही एक प्रकारे तो हात होता की तुम्ही चांगलं काम करताय. कुठलं तरी व्यासपीठ ज्यावेळेस आपल्याला ती ताकद देत असतं, आपल्या प्रामाणिक कामाचा ते कुठेतरी उल्लेख करत असतात, त्यावेळेस आम्हाला अजून ती ताकद मिळत असते. तर तो एक छंद आहे आमचा सर्वांचा की कुठंतरी आपण समाजात काम करत असताना आपल्या उरलेल्या वेळेमध्ये कुठंतरी समाजाचं काहीतरी देणं लागतं, ते करत राहायचं. परंतु कोरोना काळापासून हे कामाचा स्पीड आम्ही खूप वाढवला, कारण एकंदरीत मी ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये विकासाच्या दृष्टीने अजून काही कामं बाकी आहे आणि ज्या ठिकाणी आपण राहतोय आणि ठिकठिकाणी जिल्ह्यात तालुक्यात आम्ही छोटी मोठी मदत करायचा प्रयत्न करत असतो संस्थेच्या माध्यमातून, परंतु ज्याच परिसरामध्ये मी राहतो त्याच परिसरासाठी मी जर झटत नसलो तर माझं कार्य योग्य कार्य लागणार नाही. म्हणून मी तो निर्णय घेतला की आपला परिसर पण चांगला सुंदर बनवायचा. राहिला विषय तुम्ही जो विचारला की याच्यातून नेमकं काय मिळवायचंय, याच्यातून सर्वात पहिलं आम्हाला आत्मिक समाधान मिळतं आणि दुसरी गोष्ट एखाद्या सामान्य माणसाचं काम केल्यानंतर, कारण सामान्य माणूस हा सगळ्यात जास्त स्वतःच्या मताशी प्रामाणिक असतो, तर त्याच्या अंतर्मनाला ज्यावेळेस एकदा समाधान लागतं तर ते आपल्याला खूप मोठं सुख देऊन जातं.
असा एखादा प्रसंग सांगा की यस, मी जे काम करतोय ते खरोखर चांगलं आहे असं स्वतःला समाधान वाटलं, असा एखादा प्रसंग सांगा.
आता असा प्रसंग सांगायचा म्हणजे की आम्ही ज्यावेळेस या निराधार लोकांचे फॉर्म भरत असतो आणि एक आजीबाई आत्ता तीन दिवसापूर्वी आमच्याकडे आल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं की याच्यात काय कमी आहे, परंतु तो निरोप मी त्यांच्या मुलाकडे दिला होता आणि मुलीकडे पण दिला होता. तर त्यांच्या मुलाला मी सांगितलं की या आजींचं बँकेचं पासबुक लागतंय, तर त्याला सांगितल्यानंतर त्यांनी त्या आजीला तो निरोप नाही दिला, तो त्या आजीला तिथं घेऊन पाठवून दिलं त्यांनी. मग मी आजींना म्हटलं तुम्ही कशासाठी आलाय, तर त्या म्हणा की मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला भाऊंनी बोलवलंय. मग आम्ही स्वतः त्या आईला, एक सायबर कॅफेवाले माझे मित्र आहे, त्यांना सांगितलं की यांचं असं असं खातं खोलून द्या, काही शंभर पन्नास रुपये खर्च येईल आम्ही करतो, आणि आमच्या एका सहकार्याने त्यांना घरी नेऊन सोडलं. त्यावेळेस हे वाटतं की आपण जे काम करतोय खरंच गरजेचं आहे ते. असं काही गोष्टी अशा पण आहे की त्या तुम्हाला ऑन कॅमेरा सांगू शकत नाही, अशा पण नागरिकांच्या अडचणी असतात.
आपण या ठिकाणी आलात आणि आपण जो काही कामाचा जो काही उजाळा आहे तो आपण दिला, त्याबद्दल सन्मानतर्फे मी मनापासून आभार मानतो. आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपले धन्यवाद मानतो. आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव असतील, मंडलाध्यक्ष अविनाश पाटील, पक्षातील सर्व वरिष्ठांनी माझ्यावर विश्वास ठेवून पक्षाचं काम करण्याची जी जबाबदारी दिली, मी प्रामाणिकपणे ते काम करून पक्षाचंही नाव चांगलं होईल आणि पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या तळागाळापर्यंत प्रत्येक घटकापर्यंत चांगलं काम कसं करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न शेवटपर्यंत असेल. धन्यवाद.
Yes, thank you. Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.